हे चांगलं वाटायला लागलं की सगळा प्रकार. हनीमून झाल्याच्या नंतर एक घरी आले, पण बायकांना हे सगळं सुख जे आहे भेटलं होतं दुसऱ्याकडे, हे त्याला चांगलं वाटायला लागलं. काजलनी अफेअर चालू केलं पहिला शुभम बरोबर. काजलचं अफेअर चालू झालं, काजलला खूप मजा लागली. आणि अचानकच ब्रिजेश जो आहे एक दिवस तो जे मरतो त्याचा अचानक ते बेडवर आहे काहीतरी होतं, म्हणजे तो मरतो. ते मरल्याच्या नंतर काजल जे रडायचे नाटक करते, आपल्या मित्रांना फोन करते, मित्र सगळे येतात, मग मित्र पोलिसांना फोन करतात, ते पोस्टमार्टम केलं पाहिजे, म्हणजे ते मेला होता, त्याच्या शरीरावर काय मारले जखमा नव्हत्या काय नव्हतं. पोलिस ती डेड बॉडी नेली पोस्टमार्टम करायला. जाळच्या पहिले सगळे जातात पोस्टमार्टम करायला डेड बॉडी, तिला नेलं आणि काजल रडायचं नाटक चालू झालं. आणि आरतीचा अफेअर दुसऱ्या भलत्या आपल्या कॉलेजच्या बरोबर चालू झालं. राणीचा अफेअर तिच्या नात्यांमध्ये, फक्त काजल आणि पहिला शुभम यांचा अफेअर चालू झालं. आणि हे कोणाला माहित, ब्रिजेशला कळलं होतं, पण ब्रिजेश जो आहे त्याला समजून सांगितलं ते झालं ते.